मित्रांनो, अमरावती शहरातील फैजलपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गुरुकृपा कॉलनीमध्ये एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची गळा दाबून निर्घृण हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना शुक्रवारी संध्याकाळी उघडकीस आली. अडतीस वर्षीय आशा तायडे घुले यांची हत्या त्यांच्या राहत्या घरीच करण्यात आली. मित्रांनो, धक्कादायक बाब म्हणजे आशा यांच्या हत्येचा मास्टर माइंड दुसरा कोणी नसून त्यांचाच पती राहुल तायडे निघाला आहे. राहुल हा राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असून त्याने दोन मित्रांच्या मदतीने पत्नीचा जीव घेतला. मित्रांनो, पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात गुन्ह्याचा छडा लावत आरोपी पतीला अटक केली. पोलिसी खाक्या दाखवतच राहुलने गुन्ह्याची कबुली दिली. पत्नीचा वारंवार विरोध सहन न झाल्याने बाहेरील प्रेम संबंधातून सुटका मिळवण्यासाठी त्याने हत्या केली, अशी कबुली त्याने दिली आहे. मित्रांनो, हत्या चोरीसारखी भासावी म्हणून आरोपीने बनावट योजना आखली होती. आशा आणि राहुल यांचा प्रेमविवाह झाला होता. त्यांना दोन मुलं आहेत. सध्या आरोपी राहुल तायडे पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे.